ऑटोरिक्षा संघटना संयुक्त महासंघ यांच्या वतीने व संलग्न असलेली परवानादार रिक्षा संघटना, ऑटोरिक्षा चालक सेना या संघटनेच्या वतीने आज दिनांक तेरा सहा दोन हजार चोवीस रोजी प्रादेशिक परिवहन कार्यालय लातूर या ठिकाणी रिक्षा चालकाच्या वतीने आम्ही धरणे आंदोलन करू धरणे आंदोलन करीत आहोत. या धरणे आंदोलनाचा विषय पंधरा वर्षाच्या आतील ऑटोरिक्षात लावण्यात आलेले योग्यता प्रमाणपत्र फिटनेस नूतनीकरण विलंब प्रतिदिवस पन्नास रुपये शुल्क तात्काळ वाहन प्रणालीमधून हटविण्यात यावे ही प्रमुख प्रमुख मागणी घेऊन आम्ही हे आजचा धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. या धरणे आंदोलनाचे नेतृत्व राज्य उपाध्यक्ष त्र्यंबक स्वामी, राज्य महासचिव मच्छिंद्र कांबळे, तसेच सुरेश भाऊ शिंदे, बंडूसिंग भाट, बालाजी बारगोळे आणि लातूर शहरातील अनेक रिक्षा चालक या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला आणि प्रशासनाला विनंती आहे की पंधरा वर्षातील रिक्षा चालकात लावलेला जो अतिरिक्त दंड आहे पन्नास रुपये अतिरिक्त दंड हा तात्काळ सरकारने रद्द करावा म्हणून आम्ही आज रोजी आंदोलन करत आहोत. या आंदोलनाची दखल नाही घेतल्यास भविष्यात यापेक्षाही तीव्र स्वरूपात आम्ही आंदोलन करू असे आम्ही या ठिकाणी ग्वाही देतो. पन्नास रुपये दंड, पन्नास रुपये दंड.
ऑटोरिक्षा संघटना संयुक्त महासंघ यांनी आज जो धरणे आंदोलनाला उपोषणाला बसलेले आहेत त्यांना जाहीर पाठिंबा महाराष्ट्र राज्य विद्यार्थी वाहतूक सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने जाहीर पाठिंबा आम्ही व्यक्त करत आहोत. सर्व पदाधिकारी मिळून महाराष्ट्रातील सर्व लहान मोठे वा वाहनधारकांना घटकांना जो प्रतिदिवसाला दंड फिटनेसचा पन्नास रुपये लावलेला आहे, शासनाने लादलेला आहे, या गोरगरीब जनतेला पिळवणूक करून हा दंड वसूल करण्याचं काम शासन करत आहे. या उपोषणाच्या माध्यमातून आमच्या वतीनं संघटनेच्या वतीनं एकच सांगण्यात येत आहे की ह्या लवकरात लवकर हा पन्नास रुपये प्रतिदिवसाचा दंड कायमस्वरूपी बंद करावा, अन्यथा यापुढे प्रत्येक जिल्ह्यावाईज असे तीव्र आंदोलन होण्याचे पुढे चान्सेस आहेत.